हा जाऊ दे, म्हणू दे, नशिबाच्या गोष्टी असतात बाई. नाही तर आता काय करतो, काय होऊन राहिलं तर पाहुण्यांचं असं हे केलं तर तेवढी कळत नाही का त्याला की काही ना काही आपली बायको का सोपा काढून राहिली का, का फेसबुक व्हॉट्सअप चालवून राहिली, टाइमपास करून राहिली बा, का तिकडे लय बाय संग हिंडायला चालली. दर्शक समजून घेणारे नसले तर काय करतं बाई, कुठे नांदी लागतं. तमाशा करू नको, तमाशा भल्ला त्या माणसाला तमाशा आवडते, ते तमाशानं आपलं डोकं दुखते माया, आपल्याला काही सही नाही होत तमाशा. नांदी लागू नको, होत असेल तर करतो ना, आता सोडून देते, जाऊ दे तिकडे, आण म्हणा कमावून आणि आम्ही खातो म्हणा बसून. हो ना बिचारे आई उलच काही नाही बाई, हातानं कधी जाऊन तरी माठाजवळ उभे राहतात आणि लगेच ती मला पाणी देत नाही, हातात पाणी भेटत नाही, अमक नाही ढमकं नाही. मला इतका उशीर होते बाई, ते बाय दिवसभर सकाळचे तर कामच पुरतात, मग लेकराच्या ट्युशन सुरू आता ट्युशन रात्री म्हटलं साडेआठ वाजता लोक ट्युशन, एक बॅच झाली की एक बॅच, एक बॅच झाली की एक बॅच, आणि मग मला काही होते का, मग मला रात्री लागते अभ्यास करत. हा त्या दिवशी माझ्या सासरे वाटलं लाईट चालू दिसला दिले ते गेलं असेल दोन तीन दिवस सारखं, तर माझ्या सासरे आले विचारायला सकाळी, मी झाडूनच राहिली ती, त्यातलं पोरं शाळेत गेले, मी झाडून राहिली, तर विचारायला आली ती बाई रात्री लाईट चालू असते काय बा, मी सांगितलं माझ्या पेपर आहे मग हे ते, तर माझ्या सासरे म्हणत बाई जास्त दगदग नको, तब्येतील पाय असो तसो सांग. एवढं माझ्या सासऱ्याला माही दया आली, या माणसाला उलचा नाही काही. हो ना माय, ते लयच व्याप लावला हो बाई. आ ट्युशन असतं किती वाढल्या बाई, औंधा आठवीचे लेकरं आले नाही मग, आठवीचे माहित आहेत काही बारा जण झाले आठवीचेच मग, आणि सकाळी चौथीपासून सुरू झाल्या ना आता, मग चौथा पाचवा सहावा सातवा आठवा, आणि मला तबी अभ्यास करावं लागते ना, माय काय काय डोक्यात घुसेल आहे का ते, मला वाचा लागते ते लेकरं याच्या पहिले, गणिताचं रेट असला की गणित सगळं सगळं पहिले शिकायला लागते ना बाई, मला अभ्यास नाही करावं लागत का, तूही अभ्यास करावं लागते तरच त्या लेकरीला शिकवीन ना मी. हा ती पाहा लागते सगळंच ते लेकरं आले की मग तिचेच दोन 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 घंट्याचे ट्युशन त्याला शिकवत राहा लागते, त्या लेकराचा कल्ला हल्ला दांगडो इतकं डोकं किट्ट होते मला, मला माहीत. हो ना माय बाई, मी आधी म्हटलंच काही नको तिले सांगू, जाऊ दे, तोच तो व्याप झाला तिच्या डोक्याभोवती, भले जाऊ दे ना, नाही तर ट्युशनात बी बरं बरी कमाई होते ना. हा आणि तुला टाइमच नाही भेटून राहिला बिचारे, बिमार बिमार पडशील काय करशील मग. हा जाऊ दे ना, ट्युशन घेत जाय आणि घरातले तर काम करावंच लागते माझ्या, घरातलं करशील नाही तर कोणाला सांगशील, ते तर माझ्या बाईच्या जातीले पाचीलाच पुंजेला आहे. हा ते करा, आपलं घर सांभाळा, आपल्या लेकराला शिकवा, त्याशी ट्युशन. हा तू का बशील राय थोडी आहे, काही काही बाया तर बसतात आणि खातात. हा त्या बाईने वाटत तुला काय वाटते हो एवढं, जाऊ दे ना तिकडे आले, मी करतो मी करतो, सोपा आहे बाई. घरात एकली बाई सबन होतो नव्हतं करत बसा लागते, आधार नाही कोणाचा, काही मदत नाही कोणाची, एकलीच्या भोवती थोडं होते का. हा मी म्हणतो सोड पिक्चर त्या काही नको दे परीक्षा गिरीक्षा, जाऊ तिकडे ट्युशन आहे घे आणि जाय तिकडे. हा बाय ते लय वाय व्याप झाला असेल ते एखादा बंद करून टाक. हे बाय तब्येत सांभाळ बाई भले, मग कोण नाही. अं, सकाळी तू बिमार पडली ना तर पा आम्हालाच फोन करेन, म्हणेन घेऊन जा पोरीले बिमार पडली. हा तुमचीच पोरगी सडका मसाला आहे, हा बाकीच्या बाया बिमारच पडतात का असा म्हणायचा होय, हेच बिमार पडली हे नाही म्हणेन की ते किती जीवाचे हाल करून राहील.
ते काय घेणं आहे बाई, ते स्वतःच पाहता, स्वतः सारंच चांगलं पाहिजे बापा, सारी सोय पाहिजे, चांगलं चांगलं खाले पाहिजे, चांगलं चांगलं राहिले पाहिजे. हा मी दिवस दिवसभर विणणे म्हटलं त्याचा नट्टापट्टा सरत नाही माणसं असून. आई बाय रात्री मी खिचडी लावली हो, मला इतके बोले, मला म्हणत खिचडी लावते अन असं ज- चालणार नाही आमच्या घरी, भाजी पोळीच लागीन, आमच्या घरी डमकं खात नाही आणि सकाळून संध्याकाळी खात नाही आणि मला सकाळून संध्याकाळीच असते, असं असते तसंच असते, एवढं टरंग टरंग केलं, इतकी जीवावर आली ती मला, इतकी जीवावर आली ती. काय करतं मग बसली दिली भाजी पोळी करून. जाऊ दे जाऊ दे, नसते आवडत एखाद्याला खिचडी तर जाऊ दे, करत आहे भाजी पोळी करत आहे. कायच का बाई बाले आता आता तुला ती आणा तो आता माहिती इतकं इतका मोठा सारा आहे तो ती. हा तुले ती आणून ती अभ्यास करशील तर तुला ते ट्युशन आण ते तुला कर त्याच्या शाळा का सांग कसं होईल. आई मग मी काय म्हणतो, तू येतं का मागे? ये ना पंधरा वीस दिवसासाठी तरी ये, माझ्या पर होईल मग अभ्यास तरी होईल हो काही ना काही, नाही तर मग काही होत नाही बाय. मी सांगतो आता बी नापासच होतो, मला अभ्यासच होत नाही ना. मी आता मी म्हटलं आठ दिवस झाले रात्री जागून राहिली, मला आता असं आताही डोळे लावलं ना तर वाटतं झोपून झोप लागते मला आता सध्या काय झोप मग अशी हे व्हायलाय. माय तुझ्या घरी का बाले काय माय, तुला तर माहित आहे आता श्यामा श्यामाचं लहानाचं लेकरू आहे आणि आजीले होती आणून ठेवलं एक तुम्ही. हा आजी आजीले अं, शिटूच्या भरोशावर कसं सोडू? हा आता आजीले म्हणून मग चालली जाय घरी. आजीले घेऊन ये ना माघरी, आजीले काय येऊ नाही का अन्न माघरी अन्न आजीले, आजी तू राय नाही हो माय बाई, हो माय बाई आजीले तो घरी. अं, आजी काय काय अं, एवढं काय पद्धतशीर आहे का हो आजीचं? नाही नाही माय बाई, आजीला तो घरी नाही आणत माय, सोयऱ्या धाराच्या गावात कुठे. तशी सांग का बाले तो घरी बाई मला बाई गमतच नाही बाई. तो घरी आले की त्याचा सासूचं तोंड बसा लागते, कामना धाम ते बोलत नाही बाई, ढुंगणानं लोटे आणि आपल्याला सतरा खेप जाऊन तिच्या पायावर मुंडकं ठेवा लागते. मले भल्ला राग येते बाई तेव्हा, ते बोलत नाही ढंगाची भावावरच येते निरा. आणि मला असं वाटते की किती करून किती नाही तरी मला मग राहा लागते तू आछे ना. त्या पाहुण्याच्या टंबरेट्या गोष्टी ऐका लागतात, मला नाही गमत तो घरी. जाऊ दे बाई आता तुलाच काय म्हणू मग मी आता, जाऊ दे मा नको येऊ, तुलाही बरोबर आहे तो ना तू तुला घर तू काय माहिती येईल सोन्याशीन काय बाले फारच शिल्लक बोलतं बिचारे, तसं नाही ना मा पाहतो बाई मग काय होते तर. हा पाहतो मग मी आता बाबा इले विचारतो तर बाबा काय म्हणतात तो, पाहतो मग. ठेव मग ठेवतो, पाय तुला काय वाटत ये नाही तर जाऊ दे, मी पाहतो मला. हो काय करा माय, या बालीचं टेन्शनच आहे.
पण तो म्हणशील तर आता करू नको म्हणशील तर करणार नाही तर का पोरगी काही शिकेल सरेल का मुखाटानं बसणार आहे का? घरातून काही समजूतदारपणा नाही, काही समज घेणार नाही. आता सासूले जसं काही केलं तर काय ते आता बुडी करते का माय? ते तर पहिलेच म्हणीन वाली झाली ना, हेच वाली झाली ना, आता कायले मले म्हणतं असं म्हणीन ते. आणि तशी एक हात असूनच कुठे काय केलं, आली भाज तर नाबोच आहे. सांग बाई, मी जात होती तर मायले म्हणून ठेवलं मी होती.
आई हो, त्या दिवशी दादानं मला ते टी शर्ट घेऊन दिलं, ते कुठे ठेवलं तुम्ही? कोणाचा फोन होता?
काय रे बलूबाईचा चला ते चट्ट्या अलमारीतच तर ठेवलं तर ती.
मी घालतो ना.
आता काय घालतं? आज काय कोणता सण आहे आज तुला त्यांना कपडे घालायले? राहू दे, खराब नको करू फालतूचं. कोणते बाय दसऱ्याला तेच घालजो आता, दसरा दिवाळीला घ्यायचं काम नाही. राहू दे तेच घालजो, खराब नको करू. घालशील आणि काय नाही खराब करशील, फालतू धुणं होते त्याचं.
जाय तिकडे, मला घालायचं आहे, मी घालतो. मी चाललो पोट्टी संग पाणीपुरी खायले माझ्या दोस्ता संग.
एवढा रिकाम धंदे करत नको आज बरं. भल्ला हिंडगोळा झाला तो, काय हिंडा लागते रे? आमका दोस्त ढमका दोस्त दोस्त भल्ले अटारने चला मोठा, काही झालं नाही. दादाला सांगतो मी, दादा घरीच आणते.
जाय तिकडे, माझे सगळे दोस्त जातात, मला जात नाही काही नाही, घरी बसवतो. हा मी जातो, माझ्या बाबाला बाबानं मला पैसे दिले, दोनशे रुपये दिले बाबानं, मी चाललो.
पहिले तर तो बापाले पाहा लागते मला. ही आपण नाही म्हटलं या माणसाला भल्ला जोर येते. येईल म्हटलं नाही याला पैसे देत जो. <laughs> किती जो आता पहिले म्हटलं ते मेथीची भाजी तोडा. हो तोडतो ना मी, तू बस त्या फोनात घालून मेथीची भाजी तोडा ना, लाज नाही वाटत. तू तोड ना. मी माझे काम केलं, सकाळचा स्वयंपाक केला, आता मी काही नाही करत. आणि मग काय काय थोडा वेळ फोन पाहिला तर काय काय हे आहे का तुमच्या भला पोटात दुखते. मी थोडा वेळ आराम केला तर दिवसभर काम करते मी तेव्हा नाही म्हणत. तोडा तेवढी भाजी, का भाजी तोडायला काय मेहनत लागते का? कपडे धुवायच्या वेळेस म्हणतात माझे हात दुखतात, पोळ्या लाटताना त्यांची मान दुखते. हम्म आता तेवढी भाजी तोडा, भाजी तोडणं हे काही काम नाही आहे म्हटलं, करा तेवढंस, तेवढाच व्यायाम होते हाताला. दोन टाइम गिळायला सांगा तेव्हा नाही बुडीचं काही दुखत. एक दिवस म्हणत नाही मी जेवत नाही म्हणून, सकाळ असो संध्याकाळ असो तरुण माणसा बरोबरीनं खाते आणि धंद्याच्या वेळेसच फक्त म्हातार येते. कशाला तोडणार आहे तेवढे का भाजी तोडू नाही का द्यायले? ले बेसरम बोलायची आहे ना खरं ना. माय बापानं शिकवलंच नाही ना साजरं. हा दोन टिकल्या थापल्या की बसली तंगडे पसरून, मस्त बाशासारखी बसती त्या खुर्चीवर रेटून आणि बसते फोन पायत. हम्म तिच्या बापानं तिच्या पैसे टाकले, आपलाच मेदळा कितकाले पैसे टाकते बाई त्या फोनात. मी म्हणलं त्याला टाकूच नको, ऐकते का आपलं? काय पाहते काय सांगा त्या फोनात सदा कदा. तोडा भाजी आता फेकून देते हे तर इले का आहे निडंगिले ओलसा खित नाही. एवढ्याला भाजी आणली मा पोरानं, सस्ती आहे का ही भाजी? हा कालपासून आणली तिच्या तोडणं नाही होऊन राहिली, चिमली तरी भाजी, पण हातात घेतला नाही तोडायले. ऐद्या बोळ्याची दोन टिकल्या थापते आणि दा खाते, ता नाही मग तिचं काही होत. कालपासून तिले म्हणून राहिले मला दिसत नाही बराबर, माया नको दुखतात, तर तोड एवढी भाजी. तर लहान तिच्या जीवावर आली का मारे सांगलं तर मलाच तोडा लागते ते. अशी देराने जेठाने हिरस करते, माझं धंदा करून घेते ऐदी बोळ्याची.
बडबड नका करू बरं, मला ऐकायला नाही येत. हा बघा ना, हेल्थ विषयी किती छान सांगतात हे. बापरे, डॉक्टरच आहेत हे मोठे. हा बघा बघा काय म्हणतात हे. हा माझ्या लोकांचे नाटकं असतात म्हणते, सून आली की बरोबर म्हणते सांचे गुडघे दुखतात, पाय त्यांचे वळत नाहीत, काम त्यांच्याच्याने होत नाही, नाटक असते म्हणे. बघा बघा. आणि मग बघा ना, या ना द्या ते भात उडून पा हे. हा मग कसे खुड्यावर बसा लागते, व्हीलचेअरवर रा राहा लागते. काम करा म्हणतात, काम कामानं हड्ड्या मोकळ्या राहतात, पाय चालू राहतात. त्या डॉक्टरले म्हणतो मायले करायला लावा ना काम. हा कोणता होय डॉक्टर तर असे सल्ले देणार आता मायराच्या अंगलला कशी सासूले धंदा करा म्हणते. हा आणि सुनीला आराम करा. येडच आहे आमची बुढी तर, काही डोकसं नाही, नुसतं सुनील धंदा सुनील धंदा करा एवढंच येते. पहा ना जरा शिकलेले लोक ते किती सांगतात. बघा बघा काय म्हणते, म्हणतात की कामं करा.
एक्सरसाइज होते. एक्सरसाइजमुळे काय होते, आपले जे सांधे आहेत, जे हे मसल्स लूज होत जातात ना, तर ते त्याला आपल्याला एक अ, बढावा द्यायचा आहे. त्यामुळे काम केल्याने काय होणार आहे, ते तुमचे मसल्स स्ट्रॉंग राहतील. म्हणून साठीनंतरही का होईना स्वतःची कामं स्वतःच करायला पाहिजेत.
हम्म पा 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 हे डॉक्टर काय म्हणते, हम्म स्वतःची कामं स्वतः करा म्हणते, भाज्या गिज्या निवडा म्हणते, फरशा पुसा म्हणते, जराशा अं, कपडे धुवा म्हणते, भांडी गिंडी घासा, त्यानं हाताचे बोट मोकळे राहतात म्हणते. हा बाई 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 पोळ्या टाक्याचे म्हणते. हा बाय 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 बापा काय सांगू डॉक्टर साहेब तुम्हाला, माझ्या सासूले तर काहीच नाही येत, भुजला पापड नाही मोळत. हम्म पा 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 खाली कमेंटही पा, लोक तेच सांगतात सासा आयदीपणा करतात म्हणतात, नुसतं जुसू सुनायचं दोघ्यासाठी. पोराचं लग्न व्हायला लागलंय, दहा हात तिचं बळ असते म्हणतात तिच्या अंग. पा लोक लिहून राहिले कमेंट, मी नाही सांगून राहिले त्या मनाने, लोकांच्या कमेंट्स आहेत. सून पोरा लग्न होईपर्यंत दहा हातीचं बळ असते म्हणत, जशी सून घराली की मग सासाईचे कंबर, टोंगळे, मान, पाठ, बीपी, शुगर, थायरॉइड फाळून येते म्हणतात. कारण तर सुनेचा जीव घ्यायचा ना, फुक्कटची मोल करीन भेटते ना त्यांनी, म्हणून पोरीच्या घरी गेले की तान कुठ उड्या मारतात म्हणतात त्याच बाया, मग तिथं नाही त्यांचे गुडघे दुखत, त्याच्याच पुढे दुखतात फक्त. मुजर बोळ्याची कोणता डॉक्टर आहे वा हा चालला मोठा. हा सासूला धंदा कर म्हणते हो, सुनीला जोके देतो मग गईत. हा आयुष्यभर तेच करा आम्ही धुणं भांडी. हा लग्न करून आलं तेव्हापासून तेच, आता पोराचं लग्न झालं तरी बी जीवायला जरसा आराम नाही. हे सून आली तर जरसा वाटली वाटते जीवाले की झाल माय बाई जरसा आराम भेटीन, तोही नाही. मग आता जीवाले बाई मरे लोक आराम भेटते की नाही काय सांगा बाई. पोरगी असती तर दोन दिवस पोरीच्या घरी गेली असती माय. हा पोरगी नाही, मरा शेवटी या सुनाईच्याच हाताखाली लागते. चल माय बाई तोडतो हे का मुजर बोडायचे ऐकते मला, हे तर उलट शिकवते मला, फोनात वाचते का स्वतःच्या मनातलं सांगते कोणाला माहीत. सासूबाई त्या मेथीच्या थोड्याशा कवळ्या कवळ्या काड्या घे जा, त्यांनी भाजीला चव येते, त्याच्यात खूप सारे विटॅमिन्स पण असते. फेकू ना ते, महाग खूप आहे भे भाजी. हो तर बापानं दिली आणून, महाग आहे मला लेखानच आणली. काय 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 कोण दुसऱ्यांनी आणली. हो तोडतो ना, बस तू बस, पाय फोनात पाय अजून काही अशीन तर. सासूचा जीव कसा घ्याव, काही नुसकी असतील ना त्याच्यात, घे शिकून.
<coughs>
का हो? आले का तुम्ही? तर म्हणा वावरात जातो.
नाही, काही नाही गेलो वावरात. करू राहिले तू?
काय नाही, भाजी तोडून राहिली बापा. कालपासून मेथीची भाजी आणून ठेवली त्यानं, तोडायचीच राहिली मानावाची, तोडून राहिली. काऊन, तुम्हाला काही पाहिजे का चाय करून? दोन तर वाजले पण.
नाही, मला नाही पाहिजे काही. म्या म्हणलं चल रिकाम पण झाले की जात जा ना मग सुनीच्या अंग.
माय बाई, काय आले मोठ्या सुनीच्या अंग काय आले?
काही तिला हातभार लावत जाय, काही धंदा करू लागत जाय. त्या पोरीच्या भोवती लय होते वय एकलीच्या भोवती.
हा, तेच तर म्हणलं, तुमचं कमळासारखं तोंड उघडलं काऊन नाही? हा, मारू घ्या घ्या समजेचे समजे माजू. माली गरज तर धंद्यासाठी आहे. अति मले धंद्यासाठी पोस आणि किती बी म्हणता धंद्या करायला जाय. हो, मारवाले काही आरामच नाही पाहिजे.
मी डोक्षीची आता केला दोन काय काय मग पोरगी परीक्षा देऊन राहिली बँकेच्या, त्याचा अभ्यास आहे तिले, ती लेकराचे ट्युशन आहे ते घरा एवढा मोठा धंदा, दोन दोन लेकरायचं करणं केलं उसक काही तर काय वया चाललं.
बरोबर आहे ना बाबा? हे बा बघा, आता सध्या व्हिडिओ बघितला मी की शेवटपर्यंत काम करत राहावं, त्यामुळे आपले हात चालू राहतात. आईला मी सांगूनच राहिले तर आईला खूप वाटते.
ते फोनातलं नॉलेज घेतल्यापेक्षा स्वयं एखादं पुस्तक गिस्तक वाचा ना, त्याच्यातलं नॉलेज राहते. हे व्हॉट्सअपवरचे डॉक्टर लोकांना युनिव्हर्सिटीत उघडल्या आता. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाल्याले काही कुठे समाजात ताण नाही बरं, काही डिग्री भेटत नाही त्याले. हा, त्यापेक्षा एखादं पुस्तक घ्या आणि ते वाचा.